भारतातील राम मंदिर सोहळ्याची धूम परदेशातही पाहायला मिळत आहे. संपूर्ण भारतात जय श्रीराम असा रामनामाचा जयघोष मोठ्या प्रमाणावर होत आहे. केवळ भारतातच नाही तर परदेशातील रामभक्तांमध्ये राम मंदिर सोहळ्याचा उत्साह पाहायला मिळत आहे. राम मंदिर सोहळ्याच्या निमित्ताने अनेकविध कार्यक्रम परदेशातही आयोजित करण्यात आले होते. राम मंदिर सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेतील टाइम्स स्क्वेअर येथे लाडू पेढे वाटण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. केवळ अमेरिकाच नव्हे तर कॅनडा, दुबई, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड यासह अनेकविध ठिकाणी विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सुंदरकांड तसेच रामचरितमानस याचे पठण केले जात आहे. शोभायात्रा, रॅली काढल्या जात आहेत. ओव्हरसीज फ्रेंड्स ऑफ राम मंदिर या संस्थेच्या सदस्यांनी न्यूयॉर्क येथील टाइम्स स्क्वेअर येथे लाडू वाटून राम मंदिर सोहळ्याचा आनंद साजरा केला. अमेरिकेतील लोक विशेष उत्साहित आहेत. मोठ्या उत्साहात हा सोहळा साजरा केला जात आहे. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विशेष धन्यवाद. असा अद्भुत दिवस आयुष्यात पाहायला मिळेल अशी आशा कधी केली नव्हती. टाइम्स स्क्वेअरचा परिसर राममय झाला आहे, अशी प्रतिक्रिया या संस्थेतील एका सदस्याने दिली. दरम्यान राम मंदिर सोहळ्याचे थेट प्रक्षेपण देखील परदेशात केले जाणार आहे. टेक्सास, न्यूयॉर्क, न्यूजर्सी आणि जॉर्जियासह अमेरिकेतील अनेक ठिकाणी राम मंदिर सोहळा दाखवला जाणार आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने शोभायात्रा काढली जाणार आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.